श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हरतालिकेचा जो उपवास केला जातो याबद्दलची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. हा उपवास कसा करावा, कोणी करावा, उपवासाला काय खावे काय खाऊ नये, उपवास कधी सोडावा, काय खाऊन सोडावा, तसेच कोणते पदार्थ आपण उपवास सोडताना सुद्धा खाऊ नयेत. तुम्हाला या व्रताचं जर संपूर्ण फळ हवं असेल तर या दिवशी काही चुका करायच्या नाहीत, काही नियमांचं पालन मात्र आपल्याला काटेकोरपणे करायचं आहे. तर अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हरतालिका व्रत जे आहे तर ते सर्व महिलांसाठी अत्यंत खूप खास मानले जाते. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीयेला साजरे होणारे हे व्रत जे आहे तर ते आपण करत असतो. प्रत्येक विवाहित स्त्री जी आहे तर ती पतीच्या दीर्घायुष्यासाठी हरतालिकेचा उपवास करत असते. तसेच वैवाहिक जीवनामध्ये आनंदाची समाधानाची कामना ती करत असते. या दिवशी देवी पार्वती आणि शिव यांची पूजा केल्याने अखंड सौभाग्याचा आशीर्वाद प्राप्त होतो. त्याचप्रमाणे ज्या कुमारिका आहेत तर त्यासुद्धा आपला आयुष्याचा जोडीदार चांगला मिळावा, भगवान शंकरांसारखे पती आपल्याला लाभावेत म्हणून हे हरतालिकेचे व्रत जे आहे, उपवास आहे तर तो कुमारिका सुद्धा करत असतात. तसेच बऱ्याच वेळेला हा सुद्धा प्रश्न पडतो की विधवांनी हे व्रत करावे का, तर आपल्या कुटुंबाच्या कल्याणासाठी तसेच शिवांची आराधना म्हणून विधवा ज्या आहेत तर त्यासुद्धा हे व्रत जे आहेत तर ते करू शकतात, उपवास जो आहे तर तो करू शकतात. कारण हरतालिकेचा उपवास जो आहे तर तो एकदा जर केला तर तो आजन्म करायचा असतो, त्यामुळे विधवा सुद्धा हा उपवास नक्कीच करू शकतात. हरतालिकाच्या व्रतामध्ये प्रथम गणपती बाप्पांची पूजा करावी. गणेशाची पूजा केल्याने हे व्रत जे आहे तर ते विना अडचणीचे पूर्ण होते अशी सुद्धा मान्यता आहे. तसेच हरतालिकाचे व्रत करणाऱ्या ज्या महिला आहेत तर त्यांनी या दिवशी या व्रताची जी कथा आहे तर ती वाचायची आहे. वाचणे शक्य नसेल तर निदान ती ऐकायची आहे. देवी पार्वतीला शिवशंकर यांना पतीच्या स्वरूपामध्ये प्राप्त करण्यासाठी तब्बल एकशे सात वेळेला जन्म घ्यावा लागला होता. एकशे आठवा जन्म घेतल्यानंतर माता पार्वतीच्या कठोर तपश्चर्या तसेच भक्तीमुळे भगवान शिवांनी प्रसन्न होऊन तिला पत्नी म्हणून स्वीकारले होते आणि म्हणूनच हरतालिका व्रत जे आहे तर या व्रताला विशेष असे महत्त्व आहे. कोणतीही स्त्री सर्व नियम पाळून या व्रताची जर उपासना करेल तर त्या स्त्रीवरती माता पार्वती जी आहे तर ती प्रसन्न होते आणि तिच्या पतीला दीर्घायुष्य लाभेल तर असे वरदान देत असते. आता हे जे व्रत आहे तर ते पतीच्या दीर्घायुष्यासाठी ठेवले जाते, तसेच आपल्याला चांगला पती मिळावा म्हणून सुद्धा ठेवले जाते. हे व्रत जे आहे तर ते सर्व व्रतामध्ये खास मानले जाते. जसा नक्षत्रांमध्ये चंद्र श्रेष्ठ आहे, ग्रहामध्ये सूर्य श्रेष्ठ आहे, सर्व देवांमध्ये विष्णू श्रेष्ठ आहेत, नद्यामध्ये गंगा श्रेष्ठ आहे, तर त्याचप्रमाणे सर्व व्रतामध्ये हरतालिका व्रत जे आहे तर ते सर्वश्रेष्ठ मानले जाते. हे व्रत जी स्त्री करते तर तिच्यावरती माता पार्वतीची विशेष कृपा राहते. तसेच हे व्रत करताना माता पार्वतीने अन्नपाण्याचा त्याग केला होता आणि म्हणूनच हरतालिकेचे व्रत जे आहे तर ते निर्जली केले जाते, म्हणजे काहीही न खाता पिता हे व्रत केले जाते. परंतु सध्या धावपळीच्या जगामध्ये हे शक्य नाही, कारण प्रत्येकीला काही ना काही काम करायचं असतं. आपलं शरीर जे आहे तर ते दिवसभर कामामध्ये असते, त्यामुळे काहीही न खाता पिता व्रत करणे शक्य होत नाही. आणि म्हणून आपल्याला उपवासाला कोणते पदार्थ खायचे आहेत, कोणते पदार्थ खायचे नाहीत तर हे आपण पाहणार आहोत. यानंतर कोणत्या नियमांचं पालन करायचं आहे तर हे सुद्धा आपण पाहणार आहोत. आता हरतालिकेची पूजा जोपर्यंत आपण करत नाही तर तोपर्यंत मात्र आपल्याला काहीही खायचं प्यायचं नाही. आपल्याला सकाळी लवकर उठून आपलं स्नान वगैरे करून हरतालिकेची पूजा झाल्यानंतरच उपवासाचे जे पदार्थ आहेत तर ते तुम्ही खाऊ शकता. बरेच जण काय करतात तर हरतालिकेच्या उपवासाला तिखट मीठ खात नाहीत, तर तिखट मीठ न खाता फक्त गोडाचे पदार्थ किंवा फळे खाल्ली जातात. मग तुम्ही तुमच्या पद्धतीनुसार फक्त फळे खाऊ शकता किंवा गोडाचे जे उपवासाचे पदार्थ आहेत तर ते खाऊ शकता. शेंगदाणा लाडू असेल, खजूर असेल, ड्रायफ्रूट्स असतील. आणि जर तुम्हाला तिखट मीठ खायचं असेल तर तुम्ही साबुदाणा खिचडी जी आहे तर ती सुद्धा खाऊ शकता. जे जे उपवासाचे पदार्थ आहेत तर ते तुम्ही खाऊ शकता, परंतु यामध्ये आपल्याला भगर जी आहे, वरीचे जे तांदूळ असतात तर ते मात्र आपल्याला वर्ज्य करायचे आहेत, कारण महादेवांचं कोणतंही व्रत आपण करतो, उपवास करतो तर त्याला वरी जी आहे तर ती वर्ज्य सांगितलेली आहे. त्यामुळे श्रावणी सोमवार असतील, महाशिवरात्री असेल किंवा हरतालिका असेल तर या दिवशी भगर खाऊ नये. तसेच उपवासाच्या पदार्थांमध्ये आपण सैंधव मिठाचाच वापर करायचा आहे, साधे मीठ न वापरता सैंधव मिठाचा वापर करायचा आहे. बऱ्याच महिला काय करतात तर सूर्योदयापासून चंद्रोदयापर्यंत कडक व्रत करतात, म्हणजे काहीही खात पीत नाहीत. परंतु आपल्याला जे काही करायचं आहे तर ते तब्येतीला सांभाळून आपल्याला हे व्रत करायचं आहे. आता या दिवशी आपल्याला घरामध्ये तामसिक अन्नपदार्थ जे आहेत तर ते मात्र अजिबात शिजवायचे नाहीत. तुमचं व्रत उपवास असणार आहे, परंतु इतर ज्या व्यक्ती आहेत तर त्यांच्यासाठी सुद्धा सात्विक भोजनच बनवायचं आहे. मांसाहार, कांदा, लसूण हे आपल्याला चुकूनही या दिवशी घरामध्ये बनवायचं नाही, म्हणजे भाजीमध्ये कांदा लसणाचा वापर वर्ज्य करायचा आहे आणि मांसाहाराला या दिवशी स्पर्शही करायचा नाही. त्याचप्रमाणे आपण हा उपवास जो आहे तर तो दुसऱ्या दिवशी सोडायचा असतो. दुसऱ्या दिवशी हरतालिकेची पूजा करून हा उपवास सोडला जातो. दुसऱ्या दिवशी असते गणेश चतुर्थी, तर या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून हरतालिकेची पूजा करून कानावल्याचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे आणि हाच नैवेद्य त्यानंतर प्रसाद स्वरूपामध्ये ग्रहण करून तुम्ही उपवास सोडू शकता किंवा उपवास सोडण्यासाठी तुम्ही गोडाचे पदार्थ बनवू शकता. उपवास सोडताना सुद्धा सात्विकच अन्न घ्यायचं आहे, वरण भात असेल, त्याचप्रमाणे तुम्ही मोदक जर गणपती बाप्पांसाठी बनवणार असाल तर मोदक खाऊन उपवास सोडू शकता, कानावले खाऊन किंवा इतर कोणताही गोडाचा पदार्थ खाऊन तुम्ही उपवास जो आहे तर तो सोडू शकता. काही भागांमध्ये आपल्या घरी जोपर्यंत गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा केली जात नाही तर तोपर्यंत हा उपवास सोडला जात नाही. तुमची जर अशी पद्धत असेल तर गणपती बाप्पांचे घरामध्ये आगमन झाल्यानंतर त्यांची प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतरच तुम्ही उपवास जो आहे तर तो सोडू शकता. परंतु उपवास सोडताना सुद्धा तामसिक पदार्थ जसं की मांसाहार, कांदा, लसूण, आंबट पदार्थ, मसालेदार पदार्थ, शिळे अन्न तर हे सुद्धा पूर्णपणे वर्ज्य करायचे आहे, तरच आपल्याला व्रताचं संपूर्ण फळ जे आहे तर ते मिळेल. उपवास सोडताना सुद्धा काही नियमांचं पालन करायचं आहे. कोणाशीही विनाकारण बोलू नका. टीव्ही, मोबाईल स्क्रीनवरती बघत उपवास जो आहे तर तो सोडायचा नाही. आपल्याला जेवढं हवं आहे तेवढंच ताटामध्ये आपल्याला वाढून घ्यायचं आहे. ताटामध्ये अन्न शिल्लक ठेवायचं नाही. त्याचप्रमाणे उपवास करताना आपलं उष्ट कोणाला द्यायचं नाही, कोणाचं उष्ट आपल्याला खायचं नाही आणि उपवास सोडताना सुद्धा आपलं उष्ट कोणालाही द्यायचं नाही. अशा छोट्या छोट्या नियमांचं पालन करून आपल्याला हा उपवास जो आहे तर तो सुद्धा सोडायचा आहे. तसेच या दिवशी आपल्याला काही नियमांचं पालन करायचं आहे. हे नियम कोणते असणार आहेत तर बघा, आपल्याला हरतालिकेच्या दिवशी जागरण करून भजन कीर्तन करायचं आहे. रात्रभर देवीचे श्रद्धेने नामस्मरण करायचं आहे. एखाद्या सवाष्ण स्त्रीला साजशृंगाराचे साहित्य, वस्त्र, फळे देऊन आपल्याला दानधर्म सुद्धा करायचा आहे. एकदा हे व्रत करायला सुरुवात केल्यावर मध्येच हे व्रत जे आहे तर ते अर्धवट सोडू नये. तसेच या दिवशी कोणाची चेष्टा मस्करी, कोणाचाही अपमान करू नका, कोणी दुखावले जाईल असे वागू नका, कोणालाही वाईट साईट बोलू नका. व्रत करणाऱ्या स्त्रीने या दिवशी सोळा शृंगार करायचे आहेत, नवीन वस्त्र परिधान करायचं आहे. या दिवशी काळ्या रंगाचं वस्त्र चुकूनही परिधान करू नका. जर कोणी आजारपणामुळे हे व्रत करू शकत नसेल तर त्यांचे जे पती आहेत तर ते हे व्रत जे आहेत तर ते करू शकतात. तसेच या दिवशी आपल्याला दिवसा झोपायचं नाही, आपण व्रत करत असतो त्यामुळे दिवसा झोपायचं नाही. केस जे आहेत तर ते सुद्धा आपण व्रत आणि उपवास असताना त्या दिवशी धुवायचे नाहीत, आदल्या दिवशीच आपल्याला धुवायचे आहेत. त्याचप्रमाणे आपल्याला या दिवशी चामड्याच्या वस्तू ज्या आहेत तर त्यासुद्धा परिधान करायच्या नाहीत. कोणाशीही खोटे बोलायचं नाही. आपल्या रागावरती आपल्याला नियंत्रण ठेवायचं आहे, आपल्याला संयमाने वागायचं आहे. विनाकारण घरामध्ये कलह, कटकट, किरकिर या गोष्टी ज्या आहेत तर त्या करायच्या नाहीत. तसेच तुम्ही एकदा हा उपवास सुरू केला त्यानंतर मध्येच हा उपवास जो आहे तर तो कधीही सोडता येत नाही. जर सुतक असेल, मासिक धर्म असेल तर तुम्हाला उपवास करायचा आहे, पूजा मात्र तुम्हाला करता येणार नाही. तर असे काही नियम आहेत ज्यांचं पालन करायचं आहे.